देवळा तालुक्यातील नामांकित कसमादे करिअर व स्पोर्ट्स अकॅडमी देवळा येथे कसमादे परिसरातील तरुण आणि तरुणींना भारतीय सुरक्षा दल व पोलीस दलामध्ये भरती होण्यासाठी विशेष मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात सह्याद्री करिअर अकॅडमी बारामतीचे चेअरमन उमेश रुपनवर व त्यांच्या पत्नी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे आयोजन यशस्वी करण्यासाठी सुमन कन्स्ट्रक्शन लिमिटेड नाशिकचे चेअरमन व माजी सैनिक जयेश पाटील यांचे मोलाचे सहकार्य लाभले. उमेश रुपनवर यांनी तरुणाईला भरती प्रक्रियेसाठी आवश्यक तयारी, परीक्षेचा अभ्यास तसेच शारीरिक पात्रतेसाठी तयारी कशी करावी यावर मार्गदर्शन केले. त्यांनी तरुणांना अपयशाला घाबरून न जाता जिद्द, मेहनत आणि सातत्य ठेवल्यास यश निश्चित असल्याचे सांगितले. यावेळी त्यांनी कसमादे करिअर व स्पोर्ट्स अकॅडमीला महाराष्ट्र पोलीस भरतीपूर्व तयारीसाठी स्वतः लिहिलेले पुस्तक भेट दिले. कार्यक्रमाच्या वेळी अनेक मान्यवर उपस्थित होते, ज्यामध्ये माजी उपनगराध्यक्ष अशोक आहेर, कर्मवीर रामरावजी आहेर कॉलेजचे उपप्राचार्य डॉक्टर अनिल चव्हाण, युवराज आहेर, नगरसेवक संतोष शिंदे, डॉक्टर वसंत आहेर, प्राध्यापक DK आहेर तसेच शाळा व महाविद्यालयांचे प्रमुख यांचा समावेश होता. शेकडो विद्यार्थी व विद्यार्थिनींनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन छत्रपती संस्थानचे संस्थापक अध्यक्ष संदीप पवार यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कसमादे करिअर व स्पोर्ट्स अकॅडमीचे पदाधिकारी व विद्यार्थ्यांनी विशेष मेहनत घेतली. कार्यक्रमाची सांगता माजी सैनिक प्रवीण बोरसे यांनी उपस्थितांचे आभार मानून केले.
चे आणि शिक्षक बांधवांचे कसमादे करिअर अकॅडमीतर्फे हार्दिक स्वागत करतो. अगदी कमी वेळात आणि कमी नियोजनामध्ये आम्ही या प्रोग्रामचे आयोजन केले, त्यामुळे थोडीफार काही कमी.